पिंपळनेर शहरातील बैल बाजारामध्ये बैल जोडी गेली तीन लाख पाच हजारात. दर आठवड्याप्रमाणे शुक्रवारीही बैल बाजार भरतो. पिंपळनेर येथे तालुक्यातील सर्वात मोठे बाजारपेठ असल्याने आठवडी बाजार भरीत असतो. त्यात जनावरांचाही बाजार होता. त्यात बैल व्यापारी अनेक प्रजातीचे बैल मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणतात.
बड्याचा आहे मोहन अशोक ठाकरे. मी माझे बैल देऊन दोन लाख पाच हजार रुपये दिले. हा.
कोणाकडनं घेतले?
अं, इंदू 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 इंदास पवार, पिंपळनेर.
मार्केट कोणतं होतं?
पिंपळनेर मार्केट.
मार्केट.
हम्म.
किती मध्ये पडली?
हे माझे दोन बैल देऊन दोन लाख पाच हजार रुपये दिले मी त्यांना.
दोन लाख पाच हजार.
हा.
सगळ्यात मोठी बोली लागली.
हा.
कोणती जातीचे?
खिल्लार.
खिल्लार आहे.
हम्म.
परंतु शुक्रवारी बैलप्रेमी मोहन ठाकरे हे शेतकरी शेवडीपाडा येथील असून त्यांनी चक्क तीन लाख पाच हजार रुपयेमध्ये गावरान खिल्लारी जोडी खरेदी केल्याने मोठ्या थाटामाटात डीजेच्या तालावर नाचत गाजत बैल व्यापारी इंदासे पवार यांनी शेतकरी मोहन ठाकरे यांच्या स्वाधीन केली. सर्वात मोठी बोली लागल्याने पिंपळनेर शहरात एकच चर्चा सुरू आहे. त्या आनंदावरून राज्याचे आगमन झाल्याने व्यापारी व शेतकऱ्यांनी भर पावसात गुलाल उधळून आनंद साजरा केला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
मी बैल व्यापारी इंदा हरी पवार, पिंप राहणार पिंपळनेर. पिंपळनेर बैल मार्केटमध्ये आम्ही व्यवसाय करतो. हे बैल मी मोहन या शेवडीपाड्याचा रहिवासी माणूस आहे, त्याला दिलेले हे बैल. याच्याकडून दोन लाख पाच हजार त्याला घेतला, दोन बैल घेतले आम्ही. हम्म. ही त्यांना पडले मी मिळून दोन लाख दहाला, तीन लाख दहाला किंवा दोन लाख पंधराला पडली ही जोडी. ही आम्ही आणली गावरान खिल्लार, हे जातीवंत बैल आहेत. ही राजूर पट्ट्याचे बैल आहेत, अकोला जिल्हा राजूर पट्ट्यामध्ये बैल आहेत. हम्म. आमचं सगळ्यात मोठी बोली ह्या बैलांना लागली, आम्ही त्यांना ही बोली दिली. हम्म.